नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला काही अडचणी असतील त्या अडचणी तुम्ही आम्हाला शेअर करायला अजिबात विसरू नका, कमेंट तर करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एका बांधवाची कमेंट होती, त्या कमेंटवरती आज आपण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या बांधवांची तुम्हाला कमेंट पण इथं स्क्रीनवरती दिसेल, ते पण कमेंट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते सामुदायिक म्हणजे काय याची सविस्तर माहिती द्या असं त्यांनी म्हटलं होतं, तर त्यावरती आपण बोलणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांना बेसिक माहिती आपण सांगण्याचा पण प्रयत्न करतो, कारण की मुळात कसं शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती देणं ह आपण त्यांना माहिती देण्यासाठीच आपलं चॅनल आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमचे काही जे बेसिक प्रश्न असतील ते पण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही पण कमेंट करा की तुम्हाला जर काही अडचणी असतील तर. शेतकरी बांधवांनो, सामुदायिक या शब्दाचा अर्थ आपण त्याच्यावरती थोडंसं सांगणार आहोत, कारण सामुदायिक त्या संदर्भात त्या बांधवांना कुठेतरी अडचणी आल्या असेल, त्याच्यामुळे त्यावरती आपण आज सविस्तर माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सामुदायिक म्हणजे काय, तर सा तुम्हाला सा सा सातबारा आहे तुमची आणि त्याच्यावरती भोगवटदाराचं म्हणजे भोगवटदार असतील, म्हणजेच तुमच्या सातबारावरती एका जा एकाच गटासाठी भोगवटदार असतील आणि ते सामुदायिक क्षेत्र त्याच्यामध्ये येतं. म्हणजेच कसं की एक जमीन असेल त्याच्या त्याला जर चार पाच त्या तुमच्या सातबारावरती नोंद असेल आणि ती ती जे सातबारा आहे ते सामुदायिक म्हणायला हरकत नाही. किंवा जे तुमची जमीन असेल आणि जर बोरवेल दुसऱ्याने केला असेल तर बोरवेल जर त्यांच्या नावावरती असेल तिथं पण तुम्हाला सामुदायिक होऊ शकते. किंवा तुमची विहीर किंवा तुमचं बोर किंवा तुमचं जे शेततळं आहे किंवा तुमचा बंधारा आहे हे तुमचा शासनाच्या म्हणजेच या शासनाच्या योजनेअंतर्गत झालेलं असेल तिथे पण तुम्हाला ते सामुदायिक क्षेत्र म्हणून येतं. म्हणजे जसं बंधारा असेल किंवा तलाव असेल, तलाव पण शासनाच्या सामुदायिक क्षेत्रामध्ये येतं किंवा सार्वजनिक क्षेत्रामध्ये येतं असं पण म्हणायला हरकत नाही. तर सामुदायिक म्हणजेच काय की वैयक्तिक नाही तर समुदायानं बनवलेलं असं एक असू शकतं आणि त्याच्यामुळे ते सामुदायिक क्षेत्रामध्ये येतं. आणि प्रत्येक त्रुटीमध्ये सामुदायिक किंवा सातबारावरती सामुदायिक काही अडचणीमुळे सध्या काही अर्ज रद्द होतात, सामुदायिक विहिरीमुळे होतात किंवा सामूहिक बोर सामुदायिक बोर असेल किंवा असे काही अडचणी असतील ते शेतकरीला समजा काही अडचणी येऊ शकतात. तर सामुदायिक म्हणजे जे विहीर आहे ते काही जणांमध्ये समजा आपण काय करतो, काही अडचणीमुळे विहीर भावभावामध्ये किंवा तसं बनवतो, सातबारावरती त्या दोघाची नोंद असते विहिरीची किंवा त्या सातबारावरती विहीर हे दोघांच्या नावावरती असू शकते, असं पण सामुदायिकमध्ये अडचण येऊ शकते. त्यामुळे सामुदायिक हा प्रश्न तुमचा सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं जे क्षेत्र आहे ते सामुदायिक क्षेत्र पण असं पण अडचण येऊ शकते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट समुदायामध्येच मोडते. त्यामुळे जे सामुदायिक काही विहीर असेल, काही बंधारा असेल, सामायिक सामुदायिक म्हणजे सामायिक किंवा एक किंवा दोन व्यक्तीला व्यक्तीमध्ये बनवलेले काही असेल त्याला पण आपण सामुदायिक म्हणायला हरकत नाही. एक ग्रुपने तयार केलेलं एखादं काम असेल त्याला पण आपण सामुदायिक म्हणायला हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या बांधवांना एवढं सांगण्याचा प्रयत्न केला की सामुदायिक म्हणजेच काय, तर सामुदायिक म्हणजे एकापेक्षा अनेक व्यक्तीने एखादी गोष्ट तयार केली तर त्याला आपण समुदायाने तयार केलेली पण असं पण म्हणतात. एका एका व्यक्तीची एखादी वस्तू असेल तर ती समजा एक वस्तू असेल किंवा काही एखादी जागा असेल किंवा ती एक दोघा जणांनी जर विकत घेतली तर ती सामुदायिक झाली, एकानं झाली घेतली तर ती वैयक्तिक झाली. असंच काही योजना असतील, समजा योजनेमध्ये असतील, विहीर असेल, बोरवेल असेल, एकापेक्षा जास्त व्यक्तीने जर ते केली असेल आणि ते त्याची नोंद कुठंतरी केलेली असेल कागदपत्रे, तर त्याला सुद्धा आपण सामुदायिक म्हणायला हरकत नाही. किंवा एखादी पायवाट असेल किंवा वाट असेल ती आपण शेतामध्ये असं पांदन असते, ती पांदन सध्या सामुदायिक असते, सातबारावरती लिहिलेली असते, ते सामायिक असू शकते. असं शेतकरी बांधवांनो, तो सामायिकबद्दल आपण थोडंसं बेसिक माहिती देण्याचा प्रयत्न केला. शेतकरी अशाच प्रकारची तुम्हाला थोडीफार माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती नक्कीच भेटेल. तुम्ही पण कमेंट करा, तुमची पण कमेंट आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करतो असतो किंवा शासकीय योजना असतील त्या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वसामान्य शेतकरी बांधवांना समजेल अशी पण माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काय अडचणी असतील ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.